वाढदिवसाच्या पहिले तर शुभेच्छा. आज एकवीस लाखाचा धनादेश मिळाला आहे, असाच खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या वाढदिवसानिमित्त येतो आहे. काय सांगाल एकूण?
नाही, मी सगळ्यांनाच विनंती केलेली आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनर पोस्टर लावू नका. त्या ठिकाणी आपण मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्याच्याऐवजी ते पैसे द्या. याचं कारण आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री सहायता निधीतनं गरीब आणि गरजू लोकांना आणि विशेषतः उपचाराकरता आपण मदत करतो आणि म्हणून ते आव्हान केलं आणि मला आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात लोक तसं करतायत. मी पुन्हा एकदा सांगतो की जे लोक बॅनर आणि पोस्टर लावतायत त्यांना पण सांगतो, लावू नका, मला ते आवडत नाही आणि तुम्ही बॅनर आणि पोस्टर लावून मला खुश करू शकणार नाही. तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर निधी दिला तर मला त्याचा जास्त आनंद होईल.
तर उद्या काही विशेष प्लान तुमचा आहे असं कळतं आहे. गडचिरोलीला जाणार आहात एकूणच?
माझा निश्चितपणे माझा त्या संदर्भात जायचा माझा विचार आहे. आणि शेवटी काय की वाढदिवस हा कुठल्याही दुसऱ्या दिवसासारखा असतो, तो काही वेगळा थोडी असतो.
सर, आज मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्वाचा निर्णय दिला आहे. बॉम्बस्फोट प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष सोडलं आहे. निर्दोष सोडण्याची ऑर्डर जी आहे ती कोर्टाने दिली आहे.
आपल्या सगळ्यांकरताच हा निर्णय अतिशय शॉकिंग अशा प्रकारचा निर्णय आहे. याचं कारण की खालच्या कोर्टाने त्या संदर्भात निर्णय दिला होता आणि दोन हजार सहा साली हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यावेळेस एटीएसने आरोपी पकडले होते, पुरावे जमा केले होते, ते पुरावे कोर्टासमोर सादर केले होते. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय येणं हे निश्चितच धक्कादायक आहे. मी अजून काही पूर्ण निर्णय वाचलेला नाही, पण मी तात्काळ आपल्या जे काही वकील आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की आपण सुप्रीम कोर्टमध्ये याला चॅलेंज केलं पाहिजे आणि आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन या निर्णयाला आम्ही चॅलेंज करू.
तर कृषी मंत्र्यांचा.
सर, पण या एका निर्णया.